नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या 12वी बोर्ड परीक्षेत वेळेचं नियोजन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील व्हिडिओ आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला सुरुवात करूयात. हा पहिलाच व्हिडिओ आहे टाईम मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये, वेळेचं व्यवस्थापन. अर्थशास्त्रापासून सुरुवात करूयात आणि बाकी सर्व विषयांचे देखील मॅनेजमेंट ह्यामध्ये आपण क्रमाक्रमाने विचारात घेऊयात आणि त्याचसोबत इतरही प्रश्नांचा आपल्याला विचार करायचा आहे. इतरही विषयांमध्ये जे Important question आहे त्यांचा विचार करायचा आहे, तेही व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करत आहोत. मित्रांनो, 12वी अर्थशास्त्र या विषयाचं टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी आपण काही घटक विचारात घेतले, जसं प्रश्न क्रमांक, कारण कोणता प्रश्न सुरू आहे त्यावेळेस त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, प्रश्नाचं स्वरूपही समजून घेऊयात, कोणता प्रश्न असतो त्या प्रश्न क्रमांकामध्ये, जेणेकरून त्या प्रश्नाच्या स्वरूपानुसार आपल्याला वेळेचं नियोजन करता येईल. त्यानंतर एक महत्त्वाचा घटक आहे जो म्हणजे प्रश्नांची संख्या, किती प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात हेही विचारात घ्यावं लागतं, त्यानुसार टाईम मॅनेजमेंट होईल. आणि मग एका प्रश्नाला किती वेळ द्यायचा त्यानुसार एकूण वेळ तुमची किती असणार आहे. आणि एक महत्त्वाचा घटक जो इतर कुठल्याही चॅनलवरती अपलोड होत नाही तो म्हणजे घड्याळी वेळ, म्हणजे पेपर किती वाजता सुरू होईल त्यावेळेस घड्याळामध्ये किती वाजलेले असेल त्यानुसार आपण टाईम मॅनेजमेंट विचारात घेणार आहोत. तर चला पहिला प्रश्न पाहूयात. अर्थशास्त्र या विषयामध्ये पहिला प्रश्न हा वस्तुनिष्ठ प्रश्नाचा आहे, ज्यामध्ये 4 अ ब क ड असे 4 उपप्रश्न येतात. मग त्यामध्ये कोणतेही उपप्रश्न असू शकतात. त्यामधला पहिला जर उपप्रश्न तुम्ही घेतला तर त्यामध्ये 5 प्रश्नांची संख्या आहे, 5 प्रश्न दिलेले. ह्या 5 प्रश्नांसाठी तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे, तर एका मिनिटासाठी, एका प्रश्नासाठी 1 मिनिटाचा वेळ. असे 5 प्रश्न आहेत ना, म्हणून तुम्हाला हा प्रश्न सोडवण्यासाठी 5 मिनिटे लागणार आहे. ब उपप्रश्न, आता मी ह्या ठिकाणी सहसंबंधाचा घेतला आहे, योग्य पर्यायाचा घेतला आहे, परंतु आपल्याकडे 8 प्रकारचे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत, त्याच्यातले कोणतेही 4 या ठिकाणी विचारले जातात. इथं आपण नमुना म्हणून काहींची नावं घेतलेत मी, पण हेच असतील असं नाही, कोणते येऊ द्या, त्याच्यासाठी आपल्याला सेम वेळ या ठिकाणी द्यायचा आहे. ब प्रश्नात देखील 5 प्रश्न असतात, एका प्रश्नाला 1 मिनिटाचा वेळ आपण देणार आहोत. असे टोटल 5 मिनिट ह्या प्रश्नासाठी लागतात.
यानंतर आहे क. कमध्ये एक जो प्रश्न दिला जाईल त्यामध्ये देखील 5 प्रश्नाची संख्या असेल. एका प्रश्नाला 1 मिनिट आणि 5 प्रश्नांचे 5 मिनिट ह्या ठिकाणी होतील. शेवटचा ड जो प्रश्न असेल त्यामध्येही 5 प्रश्न दिले जातील. 1 मिनिटाचा वेळ एका प्रश्नाला द्या, असे 5 मिनिट तुमचे या ठिकाणी होतील. म्हणजे पहिल्या प्रश्नामध्ये अ ब कडे जेवढे उपप्रश्न असतील त्या प्रत्येकात 5-5 प्रश्न आहेत. एक एक मिनिट एका प्रश्नाला वेळ दिला की 5-5 मिनिटामध्ये तुमचे हे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतात आणि टोटल वेळ आपल्याला लागतो या ठिकाणी 20 मिनिटाचा. मग विचार करा, आपला पेपर सुरू होणाऱ्या अर्थशास्त्राचा दुपारच्या सत्रामध्ये 3 वाजता. मग 3 वाजता तुम्ही प्रत्यक्ष पेपर लिहायला सुरुवात करणार आहे, तर त्यावेळेस 3 ते 3:20 घड्याळामध्ये 3:20 जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही पहिला प्रश्न सोडू शकता. यानंतर प्रश्न नेक्स्ट पुढचा दुसरा प्रश्न आपण सोडवायला घ्यायचा. म्हणजे घड्याळात 3:20 झाले, याच्यातले काही प्रश्न सोडवायचे राहिले असतील तर ते थांबवायचे आणि दुसरा प्रश्न 3:20ला आपल्याला सोडवायला घ्यायचा आहे. दुसऱ्या प्रश्नात देखील 2 उपप्रश्न आहे, अ आणि ब. इथले प्रश्न फिक्स आहे, संकल्पना ओळखून स्पष्ट करायचे आहे. 2 मार्काचा प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला 5 प्रश्न दिले जाणार आहेत, सोडवणार आपण 3च आहोत, 5पैकी 3 सोडवा अशा पद्धतीने सांगितलं जातं. मग एका प्रश्नाला किती वेळ द्यायचा, तर संकल्पनांच्या प्रश्नासाठी 5 मिनिटाचा वेळ घ्या. 5 मिनिटामध्ये एक प्रश्न सोडून झाला पाहिजे. आपल्याला असे 3 प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे 5 त्रिक 15 मिनिट आपल्याला वेळ लागेल अ हा उपप्रश्न सोडवायला. त्यानंतर ब उपप्रश्न सुरू करायचा. ब आहे फरक स्पष्ट करा. यामध्ये देखील 5 फरक दिले जातील, आपल्याला 3च सोडवायचे आहे, 5पैकी 3. एका फरकासाठी 5 मिनिटाचा वेळ घ्या, एक फरक 5 मिनिट. आणि 3 फरकांसाठी आता आपल्याला 5 त्रिक 15, पुन्हा या ठिकाणी 15 मिनिट लागतील. म्हणजे अर्ध्या तासामध्ये तुमचा दुसरा प्रश्न पूर्ण होणं अपेक्षित आहे. या ठिकाणी दुसरा प्रश्न आपण सुरू केला होता 3:20ला, तर त्यामध्ये आणखी 30 मिनिट ह्या प्रश्नाचे लागणार आहे. 3:20ला सुरू झालेला प्रश्न 3 वाजून 50 मिनिटापर्यंत तुमचा पूर्ण होणं अपेक्षित आहे. जर होत नसेल तर हाही प्रश्न ह्या ठिकाणी थांबवायचा. होणं अपेक्षित आहे, एवढा वेळ जाणार नाही. तुम्ही प्रश्न सोडवतानाच विचार करा. एका संकल्पनांचा प्रश्न घेतला तरी 5 मिनिटामध्ये सोडून झाला पाहिजे. लिहायला घेतानाच चेक करा, 5 मिनिट लागणार आहेत या प्रश्नाला असं विचारलं तर तुमचे हे 5-5 मिनिट कवर होत जातील आणि एकूण 30 मिनिटामध्ये तुमचा हा प्रश्न पूर्ण होईल. यानंतर नेक्स्ट पुढचे प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आहे. यामध्ये 5 प्रश्न देतात, 3च प्रश्न आपल्याला सोडवायचे. एका प्रश्नासाठी 10 मिनिटाचा वेळ द्या. सोडवणार किती आहोत आपण? 3 प्रश्न, म्हणजे तुम्हाला 30 मिनिटाचा वेळ ह्या ठिकाणी लागणार आहे. आपण सुरुवात करणार आहोत 3:50ला ते 4 वाजून 20 मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा पूर्ण होणं अपेक्षित आहे. 10-10 मिनिटामध्ये एक एक प्रश्न कंप्लीट करा. त्यानंतर जाणार आहोत प्रश्न चौथा. चौथा आहे सहमत आहात किंवा नाही सकारण लिहा. इथेही आपल्याला 5 विधानं देतील, त्यापैकी 3 यांचं सहमत आहात किंवा नाही हे ओळखून स्पष्ट करायचे. तर एका प्रश्नाला आपण 10 मिनिटाचा वेळ देऊयात. यामध्येही सोडवायचे आपल्याला 3 आहेत, म्हणजे इथं पुन्हा 30 मिनिटाचा वेळ आपल्याला लागणार आहे. चौथा प्रश्न तुम्ही किती वाजता सुरू करणार? 4 वाजून 20 मिनिटांनी. तो संपणार आहे 4 वाजून 50 मिनिटांनी. 30 मिनिटामध्ये हा प्रश्न कव्हर करायचा. यानंतर प्रश्न पाचवा. पाचवा प्रश्न तसा सोपा आहे, तक्ता आकृती उतार्याचे प्रश्न असतात. सहज तुम्ही उतार्यातले हे प्रश्न शोधू शकता आणि तक्ता आकृत्याही कंप्लीट करू शकता. इथं 3 प्रश्न आहेत, सोडवायचे तुम्हाला 2च आहेत यांपैकी. तर एका प्रश्नासाठी 8 मिनिटाचा वेळ देऊयात आपण. 8 मिनिटामध्ये सहज तुम्हाला उतारा वाचून त्याची उत्तरं लिहून होतील. 2 प्रश्नांसाठी 16 मिनिट लागतील. प्रश्न आपला सुरू होणार होता पाचवा 4 वाजून 50 मिनिटांनी, तर तो सोडून पूर्ण होणं अपेक्षित आहे 5 वाजून 6 मिनिटापर्यंत. 5 वाजून 6 मिनिटापर्यंत. आणि मग आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 6वा, शेवटचा प्रश्न, सविस्तर उत्तरे लिहा. इथं आपल्याला 3 प्रश्न दिलेले असतात, सोडवायचे 2 आहेत. एका प्रश्नाला किती वेळ द्याल? आपल्याकडं 25 मिनिट मिळतात एका प्रश्नासाठी. 8 मार्काचा प्रश्न आहे ना, तर इथं मी खूप वेळ तुम्हाला राखीव ठेवलेला आहे ह्या प्रश्नासाठी, कारण चांगले गुण मिळून देतात. 2 प्रश्न 8-8 मार्काचे सोडवले, 16 मार्क तुम्हाला मिळून जातात 2 प्रश्न, आणि तो चांगला लिहिता यावा. आणि शेवटचा प्रश्न आहे, 3 तास तुम्ही लिखाण करत असा, हात दुखू लागतात.
अशा वेळेस तुम्हाला हा प्रश्न चांगला लिहिता यावा म्हणून थोडेसे मिनिट या ठिकाणी आपण एक्स्ट्रा दिलेले. असे 2 प्रश्न सोडवायला तुम्हाला 50 मिनिट टाईम मिळेल. तसं पाहिलं तर विचार केला तुम्ही तर हा 6व्या प्रश्नाला शेवटचा 1 तास आपल्या हातामध्ये राहतो. म्हणजे 50 मिनिटामध्ये तुम्ही हे दोन्ही प्रश्न या ठिकाणी कव्हर करायचे. म्हणजे 5 वाजून 6 मिनिटांनी सुरू झाला तर 5 वाजून 56 मिनिटापर्यंत हे दोन्ही प्रश्न तुमचे कव्हर होतील. आणि अजूनही आपल्याकडं एकूण मिनिटाचा जर विचार केला, एकूण मिनिट 3 तासामध्ये होतात, सायत्रिक 18 180 मिनिटं होतात. आणि आपण जे वेळ दिला आहे त्याच्यात 176 मिनिट आपल्याला लागत आहे. अजूनही आपल्याकडं 6 मिनिट बॅलन्स राहत आहेत. पहा, 5 वाजून 56 मिनिटापर्यंत तुमचं हे सगळं काम कवर होतं. 4 मिनिट आपल्याकडे बॅलन्स आहे. ह्या 4 मिनिटामध्ये तुम्ही प्रश्नांच्या संपल्यानंतर रेषा मारणं, कुठले प्रश्न राहिलेत का ते चेक करणं, यासारख्या कामासाठी त्याचा वापर करू शकता. राहिला प्रश्न, जर काही प्रश्न त्यावेळेत सोडून झाले नाही तर आपण प्रश्न त्याच ठिकाणी स्टॉप करून पुढचा प्रश्न सोडवायला घेतो. मग राहिलेले प्रश्न केव्हा सोडवायचे? याच्यातले असे काही प्रश्न आहेत की जे तुमचे दिलेल्या वेळेच्या आधीच सोडून होतील. मग त्यावेळेस जो वेळ वाचतो त्या वेळेमध्ये तुम्ही पाठीमागचे प्रश्न कव्हर करून पुन्हा पुढचा प्रश्न ज्या वेळेस सुरू करायचा आहे त्यावेळेपर्यंत तो पाठीमागचा प्रश्न कंप्लीट करायचा आणि मग पुढे जायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही अप्लाय केलं तर नक्कीच तुमच्या वेळेमध्ये पेपर पूर्ण होईल, घाई होणार नाही. घाई झाल्यामुळे तुम्ही अतिशय फास्टमध्ये कशाही पद्धतीने उत्तरं लिहितात, अक्षर खराब येतं, हाताला दुखायला सुरुवात होते शेवटी शेवटी. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी स्टॉप होतील, कारण तुम्ही परफेक्ट टाईममध्ये घाई न करता, वेळ आहे ना तुम्हाला दिलेला 10 मिनिटाचा, 10 मिनिटामध्ये व्यवस्थित स्पीडमध्ये न वापरता, स्पीड न घेता एक मीडियम रेंजच्या स्पीडमध्ये तुम्ही पेपर लिहित चला, तो कवर होत जाईल आणि हस्ताक्षर देखील तुमचं चांगलं येईल. या सगळ्या गोष्टी होण्यासाठी तर टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. तर मला वाटतं आहे सर्व विद्यार्थी हे टाईम मॅनेजमेंट फॉलो करून आपले पेपर पूर्ण करतील. याला एक पर्याय देखील आहे. तुमचं हॉल तिकीट जे आहे त्या हॉल तिकीटच्या पाठीमागच्या बाजूला क्वेश्चनचा नंबर आणि हे घड्याळी वेळ जर लिहून घेतली तर ती तुम्ही अर्धा तास जेव्हा पेपरला आतमध्ये बसताय त्यावेळेस ॲन्सर शीट तुम्हाला मिळालं की ॲन्सर शीटच्या पाठीमागच्या भागावरती कच्चं काम असं नाव टाकून तिथे ह्या टाईम मॅनेजमेंट लिहून घेऊन त्या रिसीटवरचं तुम्ही पेन्सिलने लिहून नेलेलं जे काय माहिती आहे ती इरेज करून टाका. म्हणजे ती कॉपी केस वगैरे असा काही प्रकार त्याचा मानला जाणार नाही. तर तुम्हाला ते ह्या ठिकाणी करता येणं शक्य आहे.
अदरवाईज हे सगळं पाठ करून जावं लागेल. त्यापेक्षा बेस्ट पर्याय ते त्या कच्च्या पानावरती लिहून ठेवा, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला टाईम मॅनेजर परीक्षेत देखील यूज होईल. तर चला, हे टाईम मॅनेजमेंट आपण सर्वजण फॉलो करून व्यवस्थित चांगल्या पद्धतीने पेपर देऊयात. आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.